चौथा मतदारसंघ आहे तो शिरूरचा. घड्याळ विरुद्ध तुतारी अशा या लढतीत अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चांगली चुरस झाली. असं असलं तरी दिलीप वळसे पाटील, दिलीप मोहिते पाटील आणि स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी म्हणावं तसं आढळरावांचं काम केलं नाही अशी चर्चा झाली. शेवटच्या दिवसात अमोल कोल्हे यांनी केलेला वादळी प्रचार आणि त्याला शरद पवारांची मिळालेली जोड यामुळे कोल्हेंच्या तुतारीचं पारडं शिरूरमध्ये सध्या तरी जड दिसतंय. पाचवा मतदारसंघ आहे तो दक्षिण नगरचा. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील अशी काट्याने काटा काढावा अशी झालेली रंगतदार लढत. पैसे वाटण्यापासून ते बोगस मतदानापर्यंत अनेक घटना नगरमध्ये घडल्या. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असं या निवडणुकीला स्वरूप आणत लंकेंनी आधीच स्वतःला सेव्ह केलं. विखेंना पक्षांतर्गतच सहन करावा लागलेला नाराजीचा फटका, लंकेवर केलेलं पण विखेंवर भूमरँग झालेलं अजितदादांचं स्टेटमेंट या सगळ्यामुळे लंके नगरमध्ये तुतारी वाजवतील याची खात्री अनेकांना वाटतंय. सहावा मतदारसंघ आहे तो बीडचा. अत्यंत हाय व्होल्टेज ठरलेल्या या मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यात घासून लढत झाली. बोगस मतदानाच्या अनेक घटना, निवडणूक नियमांचे केलेले उल्लंघन आणि अनपेक्षितपणे वाढलेला मतदानाचा आकडा यामुळे इथे काहीतरी शिस्त आहे असं संशय घेतला गेला. बजरंग बाप्पांनी तर फेर मतदानाची मागणी केली. मराठा विरुद्ध ओबीसी अशा जातीय ध्रुवीकरणातून झालेल्या या निवडणुकीत बजरंग बाप्पा यांचं शेवटपर्यंत जड दिसलं. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी बालेकिल्ल्यात तुतारी वाजणं ही धोक्याची घंटा ठरू शकते. राज्यातल्या शेवटच्या म्हणजेच पाचव्या टप्प्यात पार पडलेला पुढचा मतदारसंघ आहे तो भिवंडीचा. भिवंडीची मुख्य लढत शरद पवार गटाकडून बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे विरुद्ध भाजपकडून स्टँडिंग खासदार कपिल पाटील यांच्यात मुख्य लढत झाली. पाटलांच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी, दोन टर्म निवडून देऊनही तसाच जिवंत असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यामुळे जनतेला बदल हवा होता. हेच जनमानस ओळखून पवारांनी बाळ्यामामा यांना मैदानात उतरवलं. भिवंडीमध्ये कागदावर महायुतीची ताकद जास्त दिसलं असलं तरी ग्राउंडवर मात्र महाविकास आघाडी एक दिलाने काम करत असल्यामुळे तुतारीची हवा होती. मनी आणि मसल पॉवर, सर्वपक्षीय नेत्यांशी असणारे जिव्हाळ्याचे संबंध आणि शरद पवारांच्या बाजूने असणारं वारं याचा अचूक अंदाज घेतला तर बाळ्यामामा भिवंडी गाजवणार असं इथलं वातावरण आहे. आता उरले ते तीन उमेदवार. रावेरमधून रक्षा खडसे यांच्या विरोधात पवारांनी राजकारणात अगदीच नवख्या असणाऱ्या श्रीराम पवार यांना उमेदवारी दिली. नाथाभाऊ यांनी पवारांची साथ सोडत पुन्हा एकदा भाजपात प्रवेश केल्यानं जळगाव आणि रावेरमधील राष्ट्रवादीची ताकद कमी झाली होती. श्रीराम पवार यांनी कडवी झुंज दिली असली तरी देखील रक्षा खडसे यांचं पारडं इथं मजबूत आहे. यासोबतच दिंडोरीमध्ये भाजपमध्ये भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाकडून भास्कर भगरे यांच्यात लढत झाली.
शेतीच्या मुद्द्यापासून कामधंद्यांपर्यंत प्रत्येक प्रश्नावर दिंडोरीची जागा लढली गेली. पण महाविकास आघाडी म्हणावा असा जोर न लागल्याने आणि भाजपचा बालेकिल्ला असल्याने भारती पवार इथे तुतारीला ओव्हरटेक करतील. आता पाहूयात शेवटचा मतदारसंघ आणि तो म्हणजे वर्ध्याचा. विदर्भातल्या शरद पवारांच्या या एकमेव जागेवर भाजपकडून रामदास तडस विरुद्ध तुतारीकडून अमर काळे यांच्यात लढत झाली. भाजपचा हा मागील दोन टर्मपासून अभेद्य बालेकिल्ला असल्यामुळे इथं महायुतीनं चांगला जोर लावला होता. पण रामदास तडस हे तुतारीला वर्ध्यातून वरचढ राहतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर अशा प्रकारे एकूण दहा जागांपैकी तब्बल सात जागांवर तुतारीचा आवाज घुमू शकतो. हा आकडा खालीवर होऊ शकतो, पण पक्षफुटीनंतरही हा विजय शरद पवारांना राजकारणात जिवंत ठेवणारा आणि नवीन उभारी देऊन देणारा ठरू शकतो. महाराष्ट्रात तुतारीचा आवाज किती मतदारसंघात घुमेल? तुमचा अंदाज काय सांगतो? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.